नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी हब या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण नांदेड बायपास रोड लक्ष्मी चौक मंत्री पेट्रोल पंपाच्या पाठीमागं सुंदर असा रो बंगलो घेऊन आलेलो आहेत आपल्या सेवेमध्ये. आपण ही पाहू शकता, समोरची साईड आहे, पार्किंग झोन आहे. हा पार्किंग स्पेस आहे, फोर व्हीलर वगैरे पार्किंग होऊ शकते. दोन तीन फोर व्हीलर आरामशीर पार्किंग होऊ शकतात याच्यामध्ये. आता आपण जाणार आहोत पुढे. समोर एक रोड आहे आणि हा पाठीमागं गेट आहे, त्याच्या पाठीमागे एक रोड आहे. तो रोड दहा फुटाचा आहे मित्रांनो. हा सुंदर लुक आपण पाहू शकता घराचा. आपण आता एंट्री करणार आहेत मध्ये. हा समोरचा हॉल आहे मित्रांनो आणि हा दरवाजा आहे. पी ओ पी वगैरे सुंदर केलेली आहे मित्रांनो. एक चार वर्षापूर्वीचं बांधकाम आहे, खूप सुंदर असं. आपण आता बेडरूम, टॉयलेट, बाथरूम अटॅच, मधल्या स्पेसवर अशी सुंदर अशी डिझाईन, सुंदर असं फर्श आणि सुंदर अशी पी ओ पी. ही आहे बेडरूम खालची, समोरचा हॉल, ही बेडरूम. आणि आपण आता जाणार आहोत किचनकडे. हे आहे किचन. किचनला आउटलेट आउटलेट पण आहे. ही पी ओ पी आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. सुंदर अशा लोकेशनमध्ये भरवस्तीमध्ये सुंदर असा बंगलो आज आपण आपल्या सेवेमध्ये घेऊन आलेलो आहोत. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि जर आपणाला आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात वगैरे करायची असेल तर आमच्याशी संपर्क साधा. आम्ही जाहिरात करण्यासाठी कुठलेही चार्जेस घेत नाहीत. आता आपण वरच्या बेडरूममध्ये आलेलो आहोत. ही पी ओ पी पाहू शकता आपण. सुंदर असं लोकेशन, सुंदर अशी रूम, फरशी पण खूप छान आहे मित्रांनो. ह्या दुसऱ्या बेडरूममध्ये आपण जाऊयात आता. ह्या दुसऱ्या बेडरूममध्ये पण सुंदर अशी पी ओ पी केलेली आहे, कलर वगैरे मारलेला आहे मित्रांनो. एक चार वर्षापूर्वीचं घर आहे. वरच्या दोन्ही आणि तिन्ही रूम अनटचेबल आहेत, कारण वर कोण येत नाही, त्यांच्यामध्ये घरातले तीनच माणसं आहेत, त्याच्यामुळं अनटचेबल आहेत. ह्या तिसऱ्या रूममधला आपण लुक पाहू शकता. हे आहे लायब्ररी छोटी, किंवा आपण लहान मुलासाठी म्हणू, ही छोटी रूम याच्यामध्ये आहे. आता आपण वरच्या साईडनं या बिल्डिंगचा लुक पाहू. आपण वर जाऊयात.
ओनर याची किंमत एक कोटी पस्तीस लाख रुपये सांगत आहे. बैठकीमध्ये थोडं बहुत कमी जास्त होईल. आता आपण वरचा लुक पाहूयात. हा वरचा लुक आहे मित्रांनो. खूप अशा सुंदर आणि व्ही आय पी लोकेशनमध्ये हे घर आहे. इंडिपेंडंट रो बंगलो आहे. हा सोलर आणि वरी पाचशे पाचशे लिटरच्या दोन टँक आहेत मित्रांनो. आणि आता आपण खालचा लुक थोडं पाहू. हा जो साईडचा आहे हा ग्रीन बेल्ट आहे मित्रांनो. ह्याच्या साईडला ग्रीन बेल्ट आणि हा दहा फुटाचा रस्ता आहे मित्रांनो साईडला आपल्या इकडल्या, म्हणजे दोन्ही रोड आहेत, दक्षिण आणि उत्तरेकडे रोड आहेत. जर कुणाला ही प्रॉपर्टी पा पाहायची असेल तर आमच्याशी संपर्क साधावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.